महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचा निकाल पुढे येताच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली आहे. यासाठी त्यांनी केंद्रीय नेतृत्वाकडे आपल्या पदाचा राजीनामा देण्याची परवानगी मागितली आहे. नेतृत्वाने परवानगी दिली तर पूर्णवेळ विधानसभा निवडणुकीचा प्रचार करता येईल, असं त्यांनी सांगितलं आहे. यावर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले की भाजपला वाटत होतं आम्हीच राजे आहोत, जनतेने भाजपला नाकारला आहे. फडणवीस यांना राजीनामा द्यावा की नाही हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे, पण जनतेने भाजपला त्यांची जागा दाखवली आहे.
तो त्यांच्या पक्षातला प्रश्न आहे, त्याबद्दल आत्ता मी प्रतिक्रिया द्यावी असं मला वाटत नाही. पण एवढंच आहे की जनतेने त्यांना नाकारलेलं आहे. ज्या पद्धतीनं राज्यामध्ये शेतकरी विरोधी धोरण, बेरोजगारांच्या विरोधातलं धोरण, महागाई वाढून गरिबाच्या विरोधातलं धोरण आणि सातत्यानं महापुरुषाचा अपमान सत्तेच्या माजामुळे महाराष्ट्रामध्ये केला जात होता आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना आज त्यांची जागा दाखवलेली आहे. त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा नाही द्यावा तो त्यांच्या पक्षातला आणि त्यांचा स्वतःचा प्रश्न आहे, पण जनतेने भाजपला नाकारलेला आहे महाराष्ट्रातून, हे त्याच्यातून सिद्ध झालं.